हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो तर दिगडीपाड्याला ऑर्डरला. आजचा तिसरा दिवस आहे. तर बसलू गाड्यावर, मारला सेल आणि पर्या शेट बसला मंगा. तर आम्ही लागलो हवेला. तर गाड्या काय मोकार सुसाट यायला लागल्या, तर 25-30च्या स्पीडनं आम्ही चाललो तू हळूहळू. तर पर्या शेट सांगायला लागला का कड आपली सांग एक सेल्फी व्हिडिओ. तर मग आवडी भारी व्हिडिओ काढली, तर पर्या शेट एकदम खुश झाला. तर पर्या शेट सांग का दे माझा का फोन, मा व्हिडिओ काढी तू. मग पर्या बाईना घेतला फोन आणि समोर HPची टरक होती, तिला मारला ओव्हरटॅक आणि निघून गेलो पुढं. तर पर्या शेट सांग व्ह्यू बघ केवढा भारी आहे. तर मग पुढं गेलो, व्ह्यू बघता बघता तर हे आम्हाला दिसलं हे तिघंजण मोबाईलमध्ये देखत देखत चाललं, तर काय नंदरीत काय माहीत. मग तेवढ्याच मंगून आला तर हवा हायवा सुसाट निघून गेला आम्हाला ओव्हरटॅक मारून. तर पुढं गेलू, मग तेवढ्यात पेंडोरगोल फाटा आला. तर पेंडोरगोल फाट्यावर थांबलो उलुसा, गाड्या मोकार सुसाट येत, तर ते साईडला गेलू. मग तसाच पुढं गेलो, तर पुढं काय एक कामगार एक झाडीतो तर एक खुरपीतो गवात. आणि मग ह्यो काय एकटाच इकडं गवात कढीतो. तर तेवढ्यात पर्या शेटना सांगला का साईडना वाटा आहे. तर मग तेवढ्यात काय एरी तू तर ह्यो मंदिर चिकोल नि चिकोल. तर तसाच पुढं गेलू, आम्हाला वाट नव्हतं माहीत, तर आम्ही थांबलो. थांबलो तर पर्या शेट सांगायला लागला इकडून जायचं आहे आपल्याला. तर मग मा गाडी तशीच फिरायली. तर पुढं जाता जाता तर वाटूच नाही दिसले आम्हाला. तर हे चिखला चिखलातून आम्ही चाललो तू. तर येतं काय तेवढ्यात मध्येच गाडी गुतायली आहे. आणि मग कसा तरी मा गाडी कडी तू निघ नुतर तशीच कशी तरी कडली आणि पुढं गेलो. तर आम्हाला एक काका दिसला. तर काका सांग का तिकडून वाट आहे. तर मग पर्याला सांगला का नाही आपण तसाच रिटर्न जाऊ. तर तेवढ्यात आम्हाला रस्त्यात विकी सर दिसलं. विकी सरांनी आणला तर नाश्ता. तर आम्ही तसं त्यालाही नुसतं वाट माहीत, तर त्याला सांगला आमचे मंगी मंगी ये. तो तर सांग का चला नाश्ता करू आंधी आपण. तर नाही म्हणजे आपण ग्राउंडवर गेलो का नाश्ता कर. मग पुढं जातानाच आम्हाला परत एक कच्चा रस्ता लागतो. कच्च्या रस्त्यानाच फिरलू तर पुढं हळूहळू दगडी दगडीतून गेलू. दगडी आवड्या होत्या का गाडी नुसतं चालत आहेत. तसंच खरड्या खरड्यातून घेतली. विकी सर आमचे मागे, आम्ही पुढं. तर तसंच परत कच्चा रस्ता. मग काय आम्ही चिखला चिखलातून निघलो, विकी सर आमचे मंगी. तर तेवढ्यात गावात मारली एंट्री. तर समोरच आला माळशेज घाटाचा वळण. तसाच हळूहळू पुढं गेलू वळणा करीत करीत. तर तेवढ्यात आला माळ. माळा माळाना निघलू हळूहळू वाट वाटना. वाट आवडी चिकूट होती का गाडी इकडे तिकडे सरक. मग काय तेवढ्यात आला समोर ग्राउंड. तर हळूहळू गेलू.
मग लायल्या गाड्या पार्किंगला. विकी सर हसत हसत निघला ग्राउंडमध्ये. तर आम्ही तसंच निघलो ग्राउंडमध्ये. तर मा, पर्या शेठ आणि विकी सर. पर्याबाईच्या हातात होती छत्री. पाण्या पाण्याचे आलो तर आम्ही तिकडून. तर तसाच निघलो हळूहळू हिंडत हिंडत. पर्या शेठना उघडली छत्री लगेच. मग काय, चालता चालता आलो स्टेजवर. स्टेजवर होती सगळी पोरा गावातली आली ती. नामदेव सरही होता तिथं. मग आलो. मग आता म्हणजे पटापट आपण लावू मग आपला सेटअप. मग बॅगेतून काढला वायफायनी बोर्ड आणि मग कडली वायर, त्याचं चार्जर बिर्जर. आणि मग काय, सगळा सेटअपचा सामान मा काढून ठेवला आणि शेंबूड पुसला. आणि मग ह्या सगळे पोरात बसले ती मस्तपैकी मोबाईलवर. ह्यो बघा सगळा ग्राउंड आणि त्या पराबाईचा झोपडा. आणि मग घेतला डिस्प्ले लायला. आणि मग बोर्ड बिर्ड कडला, कीबोर्ड लावला, पिना बिना ला. मग चला, मग आता सेटअप लावून घेतो सगळा. मित्रांनो, तुम्हाला जर यूट्यूब लाईव्ह मॅच देखायची वया तर आदिवासी टेनिस क्रिकेटला जाऊन लाईव्ह मॅच बघण्याचा आनंद घ्या. मग सेटअप लावून झाला माझा. मग लायला मा PC. मग PC BC लावून बिवून सगळा बॅग बिग आवरून ठेवला. मग बसलो नाश्त्याला. नाश्त्याला आणला तर विकी सरांनी समोसा. खायला बसलो समोसा. तर पर्या बाईला मा सांगला, पर्या बाई समोसा खायला. पर्या बाई सांगतो नको, मा के करून आलोत नाश्ता, भूक नाही आता माझ्याला तेवढी. तर तेवढ्यात काय एक टीम पोचली. तर नाश्ता ना करता करता पोचली. तर हे बघा चषक, चषक जामच भारी होतं. तर पर्या शेठ सांगायला लागला, तर मग चालू तिकडं सेटअप लावायला. तर पर्या शेठ गेला त्याचा सेटअप लावायला. तर आता थोड्याच वेळात मॅच चालू होणार होती. तर पर्या शेठनं लावायला घेतला त्याचा सेटअप. तर तेवढ्यात काय पर्याबाईचा सेटअप झाला. तर तेवढ्यात पाण्यानं सुरुवात केली. तर मित्रांनो, तर मधल्या व्हिडिओ काढा काय टाईम नाही भेटला. आणि जर तुम्ही असाच आम्हाला मला सपोर्ट करत राहिला तर मधल्याही सगळ्या व्हिडिओ टिकण्याचा प्रयत्न करेल. आणि मॅच संपली, आम्ही चालू तो घरी. तर आजचा क्वालिफाय झालेला टीम SR Tansa. तर मग काय मग हवेला काय पावसाचं वातावरण झालेलाच होता. मग पुढं हळूहळू गेलो तर एकदम धुका धुका झालेला सगळ्या डोंगरांना. आणि